आमंत्रित करावं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊन जावेत. आशिष भैया तुम आगे बढ़ो, आशिष भैया तुम आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद. आपल्या वॉर्डामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये थोडासा बदलाव करत चालेल. मी आशिष दादांना विनंती करतो की सर्वप्रथम आपलं मनोगत प्रास्ताविक मनोगत.
अभिवादन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना, ज्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही मंत्री आहोत असे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना. या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी नंदकुमार घोडेलेजी, विकाजी जैन, हर्षदा, विजय वाकचौरे, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर उपस्थित बंधू भगिनी आणि ज्यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय तो आशिष, त्याचे सर्व सहकारी. मी कधी निवडून आलो चोवीसला ती माझ्या लक्षात ती तारीख नव्हती, परंतु आशिषच्या लक्षात होती की आज तो दिवस आहे की एक वर्ष झालं मला निवडून येऊन, आणि नेमक्या त्याच दिवशी त्याचा प्रवेश पक्षात होतो. तुमच्या बरोबर काम करायचंय. मी जेव्हा त्याच्याकडे पाहिलं त्या टायमाला मला माझं चाळीस वर्षापूर्वीचा संजय शिरसाट आठवला. शिवसेना जेव्हा या संभाजीनगरमध्ये आम्ही आणली एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी ला, विचार करा आता आकडे मोड करा किती वर्ष झाले त्याला, आणि त्यावेळेला आमचं असलेलं वय.
हो, आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, काय भावना आहे त्याच्या पाठीमागची?
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मागील वर्षाची तारीख तेवीस अकरा दोन हजार चोवीस या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो. ती तारीख आजही मला आठवती, कारण की ही तारीख जी आहे साहेब चौदांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं. आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते, जो उगम होत असतो तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे.
त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो. तर त्यांनी मला पंधरा मिनटं वेळ दिला. त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष, तुला कार्य करायचं आहे, आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू. तो मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे, पण माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नव्हता. आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी, आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं. आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे.
हं. तुम्ही यापूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय स- सामाजिक कार्य केले?
मी मागे मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे.
आणि तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का?
मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही. मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार.
जर सर तुम्हाला संधी जर दिली इथे तर तुम्ही ती लढवणार काय?
संधी जरा दिली नगरसेवक पदासाठी साहेब जरा म्हटलं बाबा असे तुम्हाला लढायचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला संधी जर मिळाली.
मी काही एवढा जुना कार्यकर्ता नाही, पहिली गोष्ट. शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचे जर आदेश असेल की लढ, तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही मला असं वाटतं.
किती कार्यकर्त्यासह प्र झा- झाला सर आज पक्ष प्रवेश?
आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे, तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केलेला आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या पण निवडणुका होऊ घातलेल्या आहे, तर पक्षाचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आणि कोण कोण?
प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते, आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहे. तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता, त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवांनी दिले पाहिजे. तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे, बंधू भगिनी आहे, ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.